या ड्रोनच्या वापराने तुम्ही कसं शेतामध्ये फवारणीचा खर्च वाचवू शकता, कसं कमीत कमी माणसं वापरता कमीत कमी वेळात कसं जास्तीत जास्त शेत फवारू शकता आणि याच्यातून एक चांगला एक बिझनेस तयार करू शकता, ज्यातून तुम्ही महिन्यातून एक लाखाहून अधिक रुपये कमवू शकता. तर अशा प्रकारच्या या पूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे, तर कृपया व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत बघा. आज आमच्यासोबत आहेत ऋषिकेश राणे सर, जे कृषी महाविद्यालय पुणेमधले एक विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या या आगळ्या वेगळ्या खूप चांगल्या असा स्टार्टअपबद्दल ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. तर नमस्कार सर.
अ, नमस्कार सचिन सर.
अ, सर, जो हा तुमचा drone आहे, या ड्रोनचं नाव, या ड्रोनची कॅपॅसिटी, या ड्रोनने किती कसा फायदा होऊ शकतो आणि शेतकऱ्याला याचा कसा वापर करता येईल, सोबतच जर बिझनेसबद्दल जसं आपण सांगितलं होतं तर या बिझनेसबद्दल पण सांगा की याचा वापर करून कसं बिझनेस स्टार्ट करू शकतो शेतकरी.
नक्कीच सर, धन्यवाद. धन्यवाद सचिन सर. नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी ऋषिकेश राणे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही महाराष्ट्रामध्ये कृषी उडान नावाचा स्टार्टअप रन करतोय. यामध्ये आम्ही हायटेक मशिनरी जसं agriculture drone, rover, satellite monitoring या सर्व्हिस शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय. ज्यामध्ये आम्ही गावागावात किंवा तालुक्यानुसार एक कस्टम हायरिंग सेंटर सेटअप करून देतो, ज्यामध्ये ड्रोनद्वारे फवारणी शेतकरी त्यांच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना फवारणी सेवा देईल आणि महिन्याचे पन्नास हजारापासून ते एक लाख रुपये ते शेतकरी लोक कमावतात. तर आपण जाणून घेऊया, जो आमचा कृषी ड्रोनचा टेन लिटरचा drone आहे, मी त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. आपल्याकडे हा drone साडेतीन लाखापासून अवेलेबल आहे, जो हेक्झाकॉप्टर फ्रेममध्ये असतो. यामध्ये आपण दहा लिटरची कॅपॅसिटी, बावीस हजार एम एचची बॅटरी सेट, एक एम के फिफ्टीन नावाचा रिमोट, ज्याद्वारे drone आपला कंट्रोल होतो. तर तुम्ही बघू शकता, ट्रेडिशनल स्प्रेइंगमध्ये जे पारंपरिक आपल्याकडे फवारणी होतं आणि drone तंत्रज्ञानाच्या फवारणीमध्ये फार मोठा डिफरन्स आहे. पारंपरिक शेतीमध्ये तुम्ही बघू शकता, एक एकर तुम्हाला फवारायचं असेल तर तुम्हाला तीन ते चार तास पाणी लागा तीन ते चार तास टाइम लागायचा, पण आज ड्रोनद्वारे तुम्ही पाच ते सात मिनिटात एक एकर फवारणी करू शकता. तसेच पारंपरिक फवारणीमध्ये तुम्हाला एक एकर करण्यासाठी दोनशे ते दीडशे लिटर पाणी लागायचे, पण आज ड्रोनच्या सहाय्याने तुम्ही दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर फवारू शकता. त्याचप्रमाणे वेळेची बचत, त्याचप्रमाणे आजकाल लेबरचा फार मोठा समस्या आहे. शेतकऱ्यांना जेव्हा ऑन सीझन काम असतं तेव्हा लेबर मिळत नाही, पण अशा हायटेक मशिनरीद्वारे शेतकरी आपल्या शेतीतले जितके पण ॲक्टिव्हिटीज असेल ते कमी वेळात आणि अचूकतेप्रमाणे करू शकतात. तसेच तुम्ही बघू शकता, पारंपरिक शेतीमध्ये मजूर प्रत्येक पिकांवर फवारणी करेल नाही करेल याची गॅरंटी नसते. आपण क्रॉप मॉनिटरिंग किंवा स्प्रिंग मॉनिटरिंग करू शकत नाही, पण ड्रोनच्या सहाय्याने आपण स्प्रेइंग मॉनिटरिंग करू शकतो. यासाठी हा drone उडवण्यासाठी आपल्याकडे एक डिस्प्ले रिमोट असतो, ज्याद्वारे तुम्ही तुम्ही ॲज अ पायलट तुमच्या जागेवरून मिनिमम दोन ते दीड किलोमीटर drone लांब पाठवू शकतात किंवा हाईटमध्ये तीनशे फुटापर्यंत तुम्ही drone वापरू शकता. तसेच यामध्ये आपण मॅन्युअल प्लस ऑटो पायलट असे दोन मोड ठेवले असतात. मॅन्युअल मोडमध्ये तुमच्या हातात कंट्रोल राहतो की drone कोणत्या दिशेने किती स्पीडने तुम्हाला पाठवायचा आहे. पण यामध्ये ऑटो पायलटमध्ये तुम्हाला जीपीएस तुम्ही स्टार्ट केल्यावर तुमच्या शेताचे चार कॉर्डिनेटर पॉईंट टाकले हे ऑटोमॅटिक drone तितका एरिया स्प्रे करून पुन्हा येईल. तर अशा प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीचे अनेक फायदे आहेत. तर कृषी उडान कंपनी शेतकऱ्यांना हे सेंटर सेटअप करण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे रोवर पण आहेत. हा एक मिनी ट्रॅक्टर लाईक स्ट्रक्चर असतं जो रिमोट बेस चालतो. स्पेसिफिकली हा पॉली हाऊसेस, फ्रूट क्रॉप्स, जे फ्लॉवरिंग क्रॉप्स राहतात त्यामध्ये हा मदतशील असतो. याचं डायमेन्शन तुम्ही बघू शकता, दोन ते तीन फूट फुटाचा हा असतो, जेणेकरून छोटे जे इंटरक्रॉप्स राहतात त्यामध्ये तो आरामशीर जातो. तो स्प्रेइंग ॲक्टिव्हिटीज प्लस विडिंग अशा प्रकारे मल्टिपल किंवा मल्टीपर्पज ॲक्टिव्हिटीज हा रोवर करू शकतो. त्याचप्रमाणे आपण सॅटेलाइट मॉनिटरिंग पण प्रोव्हाइड करतो आणि ह्या ज्या सगळ्या मशिनरीज आहे या सगळ्यांचा आपण ऑनबोर्डिंग त्या शेतकऱ्यां मित्रांना करून देतो. आपलं तात्या नावाचा ॲप आहे. सो तात्या ॲपवर जसं शहरामध्ये ओला उबर असतं त्या प्रकारे आपल्या ॲपवर आपण ॲग्री मशिनरी हे रेंटल बेसवर करतो, जेणेकरून जो पण शेतकरी ह्या मशिनरी विकत घेतो त्याला एक उत्पन्नाचा सोर्स मिळेल किंवा एक ऑर्डर मॅनेजमेंटसाठी आपण हा ॲप प्रोव्हाइड करतो. सर अजून काही?
अ, सर, जसं या तात्या ॲपबद्दल बद्दल तुम्ही सांगितलं, तर मग ते आता प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि कोणी पण त्याला ॲक्सेस करू शकतो.
आम्ही त्याच्यावर आता काम करतोय. आपला प्रोटोटाईप रेडी आहे. जितके आमचे ऑलरेडी कस्टमर होते त्यांना आम्ही ऑनबोर्ड केलेले आहेत. पण त्याचप्रमाणे जे बाकी कंपन्याचे पण drone वापरत असेल, बाकी ज्यांच्याकडे मशिनरीज, थ्रेशर असेल, आपण त्यांना पण त्यावर ऑनबोर्ड करतोय, जेणेकरून त्यांना व त्यांच्या कस्टमरला एक लिंकेज मिळावी, एक प्लॅटफॉर्म मिळावा जो आज अजून पण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल नाही, तो तो प्लॅटफॉर्म आम्ही प्रोव्हाइड करतो.
जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आपण याच्यातून एक व्यवसाय पण करता येतो आणि व्यवसायदृष्ट्या पण हा एक फायदेशीर असू शकतो शेतकऱ्यासाठी. तर या त्यासाठी त्यांना किती खर्च करावा लागेल, किती इन्व्हेस्टमेंट करावा लागेल आणि त्याची परतफेड त्यांना किती दिवसात मिळणार आणि ते किती पट कमवू शकतात याबद्दलची थोडी माहिती द्याल.
नक्कीच सर. आता आपण बघायला बघ गेलो तर हा साडेतीन लाखाचा drone असतो आणि आपल्याला एक दोन बॅटरी सेट एक्स्ट्रा घ्यावं लागतं. समजा तुम्हाला स्प्रेइंग बिझनेस करायचा असेल तर तुमच्या याच्यात मिनिमम इन्व्हेस्टमेंट चार लाख असतात आणि मार्केटचा रेट तुम्ही बघितला ॲव्हरेज सहाशे पासून तर हजार रुपये एकर रेट शेतकरी फवारणीसाठी देतात. तुम्ही
कदाचित ते ऊसाच्या वगैरे पिकामध्ये थोडी जास्तच असणार.
तर रिजन ते रिजन व्हॅरी करतात. विदर्भासारख्या भागात पाचशे सहाशे रुपये देतात. नाशिक, पुणे, बारामती या ठिकाणी तुम्हाला आठशे ते हजार रुपये एकर रेट मिळतात आणि तुम्ही सात मिनिटात एक एकर करणार. तुम्ही दिवसभराचे दहा एकर तरी फवारलं तुम्ही दिवसाला पाच ते सात हजार रुपये कमावू शकतात. आमचे काही शेतकरी जे गेले एक दीड वर्षापासून वापरतात ते महिन्याचे पन्नास ते ऐंशी हजार रुपयेपर्यंत महिना कमावतात.
आणि सर, जसं जर या, याचा वापर जर कोणत्या शेतकऱ्याला करायचा आहे तर मग ते कोणत्या पिकासाठी स्पेसिफिक आहे किंवा कोणत्या पिकासाठी हे जास्त इफेक्टिव्ह होऊ शकतो?
सर मॅक्झिमम हे प्रत्येक पिकासाठी आजकाल वापरतात. याच्या एसओपीज वेगवेगळ्या असतात. समजा तुम्ही कॅश क्रॉप जे नॉर्मल क्रॉप असेल ज्याचे हाईट दोन ते तीन फुटापर्यंत असेल त्यासाठी आपण नॉर्मल स्प्रिंकल वापरतो. पण तेच तुम्हाला फळबाग वगैरेसाठी वापरायचं असेल, त्यामध्ये थर्मल फॉगर, सेंट्रिफ्युगल फॉगर असे फॉगर येतात. तर त्यानुसार ते एक दोन कंपोनंट्स चेंज होतात. पण जे फ्लॉवरिंग स्टेजचे पीक राहतात यामध्ये काही रेस्ट्रिक्शन राहतं, कारण की ड्रोनचं प्रेशर जास्त असल्यामुळे काही पिकांना नुकसान पण होऊ शकतं. अशा वेळेस आपण drone वापरू नाही शकत. तसेच पॉली हाऊसेस झाले, तिथे आपण वापरू नाही शकत. त्याचमुळे आम्ही ह्या रोवर सुद्धा काम करतोय. सो रोवर ह्या ऍक्टिव्हिटीज किंवा ह्या स्प्रेइंग करू शकणार.
जसं तुम्ही ॲडिशनल फॉगर किंवा अशा ज्या इन्स्ट्रुमेंट किंवा जे काही इक्विपमेंट याच्यासोबत लागतात, तर त्याची कॉस्ट किंवा त्यांना अवेलेबल मार्केटमध्ये अवेलेबल होऊ शकतात किंवा तुम्ही अवेलेबल करून देणार असं काय?
हो सर, नक्कीच. आम्ही जेव्हा तुम्हाला drone देतो तर आम्ही तुमचा सर्वे करतो, तुमच्याकडे मेजरली कोणते पीक असतात, त्या पिकानुसार आम्ही ते कंपोनंट्स तुम्हाला सजेस्ट करतो आणि तितकेच कंपोनंट्स त्या ड्रोनसोबत तुम्हाला देतो.
बॅटरीच्या लाईफ किंवा जर वॉरंटीबद्दल ड्रोनच्या बोलल्या गेलं तर ड्रोनचं वॉरंटी किंवा बॅटरी लाईफ किती असतो?
सर, आम्ही ड्रोनसोबत एक वर्ष वॉरंटी देतो आणि तीन वर्ष सर्व्हिस मेंटेनन्स कंपनीकडून फ्री असतं. यामध्ये बाकी मेंटेनन्स कोणताच नसतो, एकच असतो, तो बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. जितक्या पण drone कंपनी आहेत, हा सगळा सगळ्या जितक्या पण कंपनी आहेत सगळा प्रॉब्लेम हा बॅटरीचाच असतो, कारण की हा लिथियम पॉलिमर किंवा लिथियम आयन असतात जे की आपण बाहेरच्या देशातून इम्पोर्ट करतो. सर, एका बॅटरीचं सर लाईफ हे मिनिमम साडेतीनशे ते चारशे सायकल असतात. म्हणजे एक बॅटरी आपण साडेतीनशे ते चारशे वेळा चार्ज करू शकतो. त्यानंतर आपल्याला बॅटरीमध्ये पुन्हा इन्व्हेस्टमेंट करावं लागतं. तो कमर्शियली आपण विचार केला तर एक बॅटरी सेट हा साडेतीनशे ते चारशे सायकल चालू शकतात. त्यामध्ये आपले सहाशे ते सातशे एकर होतं आणि ॲव्हरेज रेट आपण पाचशे ते सहाशे एक रुपये फवारणीचे घेतले तर ते एक बॅटरी सेट आपल्याला दोन ते तीन लाख रुपये कमावून देतं आणि बॅटरी कॉस्ट ही आपली ॲव्हरेज पस्तीस ते सदोतीस हजाराची आपल्याला पडते.
असा कोणाला व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यासाठी गव्हर्नमेंटकडून काही लोन, काही सबसिडी, काही याच्याबद्दलच्या काही सर्व्हिसेस मिळतात सर?
हो सर, यामध्ये तुम्हाला कंपनी पण मदत करतात. तर तुम्ही इंडिव्हिज्युअल फार्मर असाल, B S C agriculture student असाल तर तुम्ही महाडीबीटीवर जाऊन फॉर्म फिलअप करू शकता. फक्त ही जी सबसिडी हे लॉटरी सिस्टीमवर असतं. प्लस त्याचप्रमाणे तुमची शेतकरी उत्पादक गट असेल तर त्यामध्ये स्मार्ट, मॅग्नेट, पोकरा यासारख्या स्कीममध्ये पण तुम्ही drone व्यवसाय चालू करू शकतात. त्याचप्रमाणे आम्ही सी एम ए जी पी आणि P M A G P, Chief Minister Employment Generation जो प्रोग्राम आहे स्टेटचा, त्यामध्ये पण आपण drone तुम्हाला सबसिडाईज करून देतो. आणि ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड नावाची एक स्कीम आहे ज्यामध्ये तुम्हाला तीन पर्सेंट इंटरेस्ट सबमिशन मिळतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्यासाठी कंपनी तुम्हाला मदत सुद्धा करते.
तर सर, जर आता जे तुम्ही माहिती सांगितली याच्या आधारे जर कोणत्या शेतकऱ्याने जर हे सुरुवात करणे किंवा अशा प्रकारचा व्यवसाय करण्याचा जर विचार केला आणि जर सुरुवात केला तर त्याला काय काय स्टेप करावे लागतील किंवा कसं तो स्टार्ट करू शकतो?
नक्कीच तुम्ही तुम्ही कंपनीच्या जे पण स्टाफ असेल त्यांच्याशी संपर्क साधावा, तर कंपनी तुम्हाला पूर्णपणे मदत करेल तुमच्या डॉक्युमेंटेशनपासून, तुमच्या ट्रेनिंगपासून, इव्हन तुम्हाला तुम्ही drone घेऊन गेल्यानंतर कंपनी तुम्हाला ऑर्डर सुद्धा आणून देतात, जेणेकरून तुमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालेल. जो तुमचा आर ओ आहे तो लवकरात लवकर निघेल. त्यासाठी तुम्ही तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी तुम्हाला नंबर सांगतो,
आठ चार आठ चार शून्य शून्य दो छः दो शून्य.
या नंबरवर तुम्ही कनेक्ट करा. यानंतर तुम्हाला कंपनीचा स्टाफ कनेक्ट होईल आणि तुम्हाला सगळी प्रोसिजर तुमची स्टार्ट करेल.
आणि सर, जसं गव्हर्नमेंटचं रूल आहे तर हे जसं drone वगैरे फ्लाय करायचं आहे तर मग त्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंटेशन लागणार, लाय लायसन्सिंग लागणार, काय रिलेटेड?
एक पायलट लायसन असतं सर सात दिवसाचं, डी जी सी I म्हणजे डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन, हे तुमचं लायसनिंग काढून देतं. जसं तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर शिकता, पण लायसन काढण्यासाठी तुम्हाला आरटीओ कडे जावं लागतं. त्याचं स्मॉल कॅटेगरीचं तुम्हाला लायसन काढावं लागतं. ते सात दिवसाची ट्रेनिंग राहतात, ते कंपनी तुम्हाला काढण्यास मदत करतं.
तर सर, आता कृपया तुम्ही मला याचे जे पार्ट्स आहेत, याचे जे एक एक पार्ट्स आहेत, जर टँकपासून, बॅटरीपासून, जे प्रोपेलर्स आहेत, फॉगर्स आहेत, याच्याबद्दल थोडी माहिती सांगू शकता?
नक्की नक्की. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा हेक्झाकॉप्टर टेन लिटरचा drone आहे. हेक्झाकॉप्टरमध्ये याच्यामध्ये सहा मोटर्स असतात. हे तुम्ही बघू शकता, हे हे मोटर आहेत, यामध्ये आपले प्रोपेलर्स लागले राहतात. असे सहा मोटर या drone ला लागले आहेत म्हणून याला हेक्झाकॉप्टर म्हणतात. याच्या खाली तुम्ही बसू बघू शकता, हे टेन लिटरची टँक आहे. ठीक आहे. याच्यावर आपण बॅटरी सेट ठेवतो. हा बावीस हजार एम एचचा लिथियम पॉलिमरचा बॅटरी सेट आहे, जो एक वेळा चार्ज केल्यावर अठरा ते बावीस मिनिटं फ्लाय होतो. ठीक आहे. drone च्या समोरच्या साईडला एक कॅमेरा असतो आणि एक बेसिक लाईट असतो. जे पण तुम्ही कॅमेरा किंवा लाईव्ह स्ट्रीमिंग असतं, हे तुमच्या या रिमोट थ्रू तुम्हाला ते दिसणार. प्लस हे याचे नोझल्स असतात, जेणेकरून आपला स्प्रे होईल. हे नॉर्मल स्प्रिंकलर आहे. यामध्ये सेंट्रिफ्युगल फॉगर आणि वेगवेगळ्या प्रकारचे फॉगर्स आपण यामध्ये लावू शकतो. नंतर हे टँकचं इनलेट, जिथून तुम्ही औषध टाकणार. ही बॉडी कार्बन फायबरची राहतात आणि जे पण महागडे सेन्सर्स राहतात, जसं फ्लाईट कंट्रोल बोर्ड, ते ह्या drone च्या सेंटरच्या आत राहतात. इव्हन drone पडला तरी पण काही जे महागडे सेन्सर राहतात त्याचं नुकसान होत नाही. बेसिक लँडिंग गिअर झालं किंवा प्रॉपेलर झालं, ते तुटू शकतात. प्लस हा रिमोट आहे, हा एम के फिफ्टीन, याच्या थ्रू आपण कंट्रोल करू शकतो. या स्क्रीनवर तुम्हाला सगळे दिसणार. यामध्ये तुम्ही ऑटो पायलट किंवा मॅन्युअली दोन्ही मोडवर फ्लाय करू शकतात. प्लस हे बॅटरी चार्ज करण्यासाठी आपल्याला एक चार्जर लागतो. या चार्जर थ्रू तुम्ही तीस ते पस्तीस मिनिटात आपला एक बॅटरी सेट चार्ज करू शकता. तर हा साडेतीन लाखाचा एक drone, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला एक drone, एक बॅटरी सेट, एक रिमोट आणि एक चार्जर देतो. तुम्हाला एक्स्ट्रा बॅटरी सेट लागला तर तो आपल्याकडे पस्तीस हजाराला अवेलेबल आहे. म्हणजे मिनिमम तुम्ही चार लाखाचा आपला टोटल प्रोजेक्ट कॉस्ट असेल तर तुम्ही हा drone घेऊ शकता. फायनान्सबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला बँकेमध्ये, जसं Bank of India, State Bank of India, Maharashtra Bank, या बँक तुम्हाला ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड या स्कीम थ्रू तुम्हाला या मशिनरीसाठी फायनान्स करतात, ज्यात तुम्हाला सहा पर्सेंट इंटरेस्ट रेटवर तुम्ही तुमचं फायनान्स करू शकतात. प्लस गव्हर्नमेंटच्या जे मी स्कीम बोललेलो, जसं महाडीबीटीवर तुम्हाला लॉटरी सिस्टीमवर drone साठी सबसिडी अवेलेबल आहे, पण ती लॉटरी सिस्टीमवर आहे. लॉटरी सिस्टीम म्हणजे तुम्हाला इनिशियली पहिले फॉर्म भरावा लागतात, त्या फॉर्म नंतर एक लॉटरी काढली जातं, त्या लॉटरीमध्ये तुमचं नाव असेल, त्यानंतर तुम्ही इलिजिबल होतात. त्या त्याचप्रमाणे C M E G P आणि P M E G P, Chief Minister Employment Generation जो स्कीम आहे स्टेटची आणि सेंट्रलची पण scheme Prime Minister Employment Generation scheme आहे, त्या थ्रू पण तुम्हाला तीस टक्केपर्यंत सबसिडी मिळतं. यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेत, ज्या बँकेत तुमचा खाता असेल तिथं जावं लागेल. त्या बँकेच्या मॅनेजरशी तुम्हाला विचार लागेल की ए एफ थ्रू आम्हाला एक्स ही मशीन घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक तुमचा drone चा प्रोजेक्ट रिपोर्ट, जे की कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करतं, आणि तुमचं एक पायलट लायसन, हे दोन ते तीन डॉक्युमेंट तुम्हाला बँकेत सबमिट करावं लागतं. त्यानंतर गेले पंचवीस ते तीस दिवसात तुम्हाला बँक फायनान्स करतं. या फायनान्सच्या प्रोसिजरमध्ये कंपनी तुम्हाला सगळी मदत करतात. जी सबसिडी असते ही बॅक एंडेड असतं. बॅक एंडेड म्हणजे पहिले तुमचं फायनान्स होणार, लोन होणार आणि जेव्हा तुम्ही हप्ते कंटिन्युअसली भरणार त्यानंतर गव्हर्नमेंट तुमची सबसिडी तुमच्या बँक खात्यात टाकणार. प्लस तुमचा शेतकरी गट असेल, शेतकरी गटांसाठी स्मार्ट मॅग्नेट किंवा पोकरा या स्कीम थ्रू तुम्ही drone घेऊ शकता.
तर सर, मग जो हा तुमचा drone आहे आतापर्यंत किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला आहे, किती याचे सेंटर तुम्ही आतापर्यंत उभारून दिले आहेत आणि किती शेतकरी याचा फायदा घेत आहेत?
सर, तसं बघायला गेलं आम्ही तीन स्टेटमध्ये सध्या काम करतोय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि साऊथचा काही पार्ट. स्पेशली महाराष्ट्राबद्दल बोलायला गेलं, आम्ही या महाराष्ट्रात आमचे त्रेपन्न सेंटर आहेत आणि या त्रेपन्न सेंटर थ्रू आजपर्यंत तीन ते चार हजार शेतकऱ्यांनी drone फवारणी सेवा घेतली आहे. आणि एक उदाहरण तुम्हाला स्पेशली मी तुम्हाला सांगतो, तशा ॲव्हरेज आमचं प्रत्येक सेंटर महिन्याला पा पन्नास ते ऐंशी हजार रुपये कमावतो. पण एक फलटणचे जे सेंटर आहे तिथं तीन drone आहेत आमचे, तर त्यांनी महिन्याला मॅक्झिमम साडेचार ते पाच लाख रुपये पण सीझनमध्ये कमावले आहेत तीन drone थ्रू. कारण की दिवसाला ते तीस ते चाळीस एकर फवारणी करतात आणि पर एकर आठशे ते हजार रुपये रेट ते घेत होते. तर मॅक्झिमम साडेचार ते पाच लाख रुपये पण एका महिन्याचे झालेले आहेत. तर असे आमच्याकडे काही उदाहरणं आहेत.
ठीक आहे सर, नक्कीच हे शेतकऱ्यासाठी एक फायदेशीर बाब आहे. तर आपल्यासोबत काही कृषी विद्यार्थी आहेत, तर त्यांचे काही प्रश्न असतील सर, कृपया त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या सर.
नक्की.
तर येऊ शकता ज्यांना प्रश्न आहेत ते इकडून.
नाही का? सर, मला हे विचारायचं की कंपनी की drone उडवण्याचे म्हणजे प्रोग्राम अवेलेबल करते ट्रेनिंग थ्रू?
हो, बे बेसिकली याचे Director General Civil Aviation through काही आरपीटीओ आहे, जसं रिमोट पायलट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन, याच्या थ्रू तुमचं लायसनिंग केलं जातं. तो पाच ते सात दिवसाचा कोर्स राहतो. त्यामध्ये तुम्हाला थेरॉटिकल, ऑन फील्ड ट्रेनिंग दिली जातं. ते आपल्याकडे महाराष्ट्रात दोन तीन सेंटर आहे. तुम्ही विदर्भात असाल तर अमरावतीत आपण देतो, पुणे नियर बाय असेल तर आपण पुण्यामध्ये ते ट्रेनिंग देतो. सात दिवसाचं ते ट्रेनिंग राहतं. त्याची ॲव्हरेज कॉस्टिंग तुम्हाला पस्तीस हजार ते पंचावन्न हजार रुपये पडतं. ते लायसन तुमचं दहा वर्षासाठी एलिजिबल राहतात तुम्ही त्या लायसन्ससाठी. प्लस गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स राहतात, जसं कुणबी लोकांसाठी, मराठा लोकांसाठी सारथी through free of cost training arrange केलं जातं. तर ॲज अ स्टुडंट तुम्ही तो पण फायदा घेऊ शकता.
म्हणजे ते पण एक अ, करू.
हो हो हो.
तर त्याच कसं कॉस्टिंग वगैरे काय?
अ, तेच मी बोललो की पस्तीस हजारापासून तर पंचावन्न हजारापर्यंत लायसन्सची कॉस्ट राहते.
कॉस्टिंग म्हणजे की पर आवर म्हणजे तर आता मी अ, ते केले कोर्स आणि आता मी एक पायलट झालो, तर माझी म्हणजे मी कॉस्टिंग कशी अ,
पायलट झाला, तुमची सॅलरी किंवा तुम्ही जॉबवर लागले त्यासाठी बोलताय का? बघा, बे मार्केटमध्ये आता अ, जो drone पायलट आहे त्याची बेसिक सॅलरी अठरा हजार पासून तर पंचवीस हजारापर्यंत आहे. आमच्याकडे पण जे पायलट आहे त्यांना आम्ही बेसिक बावीस हजारापर्यंत सॅलरी देतो. प्लस जे तितकं स्प्रेइंग करतात त्यावर आम्ही काही त्यांना इन्सेंटिव्ह पण देतो की तुम्ही डेली पंधरा एकर वीस एकर स्प्रे केलं तर पर एकर तुम्हाला पन्नास रुपये इन्सेंटिव्ह पण बोलतो.
टार्गेट टाईप?
हो, टार्गेट टाईप. तुमच्यासाठी एक एम्प्लॉयमेंट जनरेशनचा एक नवीनच आलाय, drone पायलट म्हणून एक नवीन एक फील्ड आली आहे.
म्हणजे फ्रीलॅन्सर टाईप पण?
फ्रीलान्सर पण तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःचा drone घेऊन स्प्रेइंग देऊ शकता. प्लस काही कंपन्याचे काही डेमो वगैरे असेल ते पण तुम्ही स्प्रे करू शकता. Welcome.
तर सर, जसं सरांनी विचारलं की जर कोणाला drone घेतला पण त्यांच्याकडे स्वतः ते त्यांच्यामध्ये ते स्किल नाही किंवा काही नाही, तर मग ते त्यांना जर कोणी दुसरा पायलट जर पाहिजे असेल तर ते पण तुम्ही अवेलेबल करून
हं. अ, हो सर, आम्ही तुम्हाला पायलट पण प्रोव्हाइड करतो. आपण बी टू बी स्प्रेइंगचे प्रोजेक्ट पण घेतो. रिसेंटली आम्ही इंडियन रेल्वेसोबत टायअप केलंय, जे रेल्वे साईडचं जे वीड किंवा तण राहतं ते पण आपण drone स्प्रे थ्रू करून देतो. तसेच काही सीड कंपन्या राहतात ज्याचे पाचशे हजार एकर प्लॉट्स राहतात, त्यांचे पण आम्ही बी टू बी ऑर्डर घेतो. तेव्हा आम्ही अ, आमच्या कस्टमरना पण ते ऑर्डर प्रोव्हाइड करतो. काही फ्रीलान्सर असेल त्यांना पण आम्ही ते प्रोव्हाइड करतो.
तर नक्कीच सर, हे drone जे कृषीमध्ये फवारणी फवारणीसाठी आलं आहे ते नक्कीच एक क्रांती घडवणार आहे आणि अशा क्रांतीमध्ये नक्कीच एक तुमची एक तुमच्याद्वारे कोणी पण एक चांगली चांगला पाऊल टाकू शकतो त्या बाबीला. तर धन्यवाद सर अशा माहितीसाठी. अशा प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनल ऑल अबाउट ॲग्रिकल्चरला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद सर.